नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतीय दलित पॅंथरतर्फे धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. यावेळी लक्ष्मण भुतकर, गीता मस्के, सुभद्रा कासारे, पार्वती घोरपडे, दशरथ कांबळे, संजय सरोदे, राजानंद नवतुरे, समाधान कस्तुरे, रामदास पगडे, योगेश जुमडे, उत्तम डोंगरे, जगन्नाथ जगताप, सतीश राऊत व धम्मपाल दांडगे यांची उपस्थिती होती.
भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डबल घोषणा द्या.
भारतीय दलित पॅंथरचा, भारतीय दलित पॅंथरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.